त्यांनी आरोप काय केले तर त्यांनी उलटा स्वतः कबुली दिली की युती झाल्यावरती आम्ही कशी बंड चुकीचं काम करतो, पाठीत कसा खंजीर खुपसतो, याची कबुली त्यांनी दिलेली आहे. खरं म्हणजे त्यांनी काय सांगितलं बघा, नरेंद्र मोहन उगले निवडून आला, त्याला युतीला मी विरोध केला होता, उद्धवजींकडे बैठक घेतली शिंदे साहेबांनी, उद्धवजींकडे मीटिंग झाल्यावरती मी युतीला परवानगी दिली आणि त्याच वेळेला मी युतीचा उमेदवार असताना शिवसेनेने बंडखोरी केली आणि याच अरविंद मोरेंनी आणि शिवसैनिकांनी त्याला मदत केली आणि युतीमध्ये पाठीत खंजीर खुपसण्याचं काम त्याला अरविंद मोरे सारख्या अनेक शिवसैनिकांनी केलं होतं, त्याची कबुली त्यांनी दिलेली आहे. खरं आम्ही वरिष्ठांच्या कानावर विषय घातला आणि आम्हालाच वरिष्ठांनी सांगितलं की तुम्ही बिलकुल अशा लोकांना उत्तर देण्याच्या भानगडीत पडू नका. म्हणून खरं मी तर अनेकांनी मला कालपासून फोन केले, पण म्हटलं अरविंद मोरेला उत्तर काय द्यायचं, आणि आमच्या नेत्यांनी पण सांगितलं की तुम्ही त्यांना बिलकुल उत्तर देऊ नका, पण आज तुम्ही विचारलं म्हणून तरी तुम्हाला मुद्दाम त्यांनी जे बोलले, त्यांनी जी कबुली दिली त्याच्याविषयीच मी तुम्हाला सांगतोय. आणि हाच नाही, या लोकसभेला देखील मोहन उगलेंनी कपिल पाटलांच्या विरोधामध्ये त्यांनी बूथ लावले होते, त्याचे सज्जड पुरावे आम्ही सगळ्याच शिवसेना भाजपच्या नेत्यांना दिलेले आहेत आणि कुठली कारवाई झालीच नाही त्यांच्यावरती. म्हणजे याचा अर्थ असा होतो ना की वरच्यांचा पण यांना वर जास्त आहे की काय. आणि आम्ही तर युतीच्या बाजूने आहोत. मी जिल्हा वार्ताला जी मुलाखत दिली त्यामध्ये पण सांगितलं आम्हाला युती करायची, जर का यांना युती करायची नसेल तर त्यांनी उघडपणे डिक्लेअर करून टाका युती नाही करायची, बघू ना समोर समोर लढू आपण. आणि ज्या ज्या वेळेला समोर समोर लढलो ना समोर समोर, त्याला भाजप ही सरसच ठरलेली आहे. आणि जेव्हा युती झाली आणि तुम्ही पाठीत खंजीर खुपसले त्याला भाजपला थोडंसं मागे यावं लागलेलं आहे. हा इतिहास आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रमुखांनी जे विधान केलेलं आहे, युती तोडली तरी चालेल, तुटली तरी चालेल, या संदर्भात आपण काय सांगाल?
आम्ही याचं स्वागत करतो. युती तोडा तुम्ही, युती तोडा तुम्ही, भारतीय जनता पार्टीची ताकद काय आणि तुमची ताकद काय एकदा येऊन द्या ना लोकांसमोर, तुम्हाला पण कळेल, आम्हाला पण कळेल. तुम्ही स्ट्रॉंग असाल तर तुम्ही पुढे पुढे लोकांमध्ये दिसाल, आम्ही स्ट्रॉंग असाल तर आम्ही पुढे जाऊ, आमचा महापौर होईल. तुम्ही स्ट्रॉंग असाल तर तुमचा महापौर होईल. त्यामुळे तुम्ही युती तोडाची भाषा करत असाल तर माझी नम्र विनंती की आपण या भाषा नेत्यांशी बोला, नेत्यांना बोलून द्या. तुम्ही उगाच युती होणार नाही होणार ती चर्चा करू नका अशी आपल्याला नाही. त्यांच्या शिलेदारांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचा विषयच नाही. त्यांच्याच उमेदवाराकरता कोकण वसाहतमधले लोक, शांतिदूतच्या लोकांनी हे युती म्हणून विश्वनाथ भोईरांना मदत केली. त्या विश्वनाथ भोईरांनी बिल्डरच्या बाजूने उभे राहिले. त्यांच्या संदर्भात तक्रार मी केलेली आहे नेत्यांकडे, संबंधितांकडे. आणि कल्याणच्या विकासाकरता आज तुम्ही नगर विकास मंत्री आहात, तुम्ही उपमुख्यमंत्री आहात, तुम्ही आज शिवसेनेचे नेते सत्तेमध्ये तुम्ही आहात, त्यामुळे कल्याणच्या विकासाकरता आम्ही तुमच्याकडे येणार, आम्ही नेत्यांकडे जाणार. त्याच्यामुळे शिलेदारांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचा विषय नाही, ते काम तुमचं आहे, ते तुम्ही केलेलं आहे आतापर्यंत.